मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा.
आज तुम्हाला माहितीच आहे, आज पाचवी माल आहे. मी आता चाललो दर्शनासाठी. आमचं कुलदैव आपलं देव आहे, ते पाया पडायला चाललो. हे बघा किती हार घेतलेले आहे. ते बघा, किती हार घेतलेले आहे. मी पाया पडायला चाललो. बाय पण आमची चालली पाया भरायला. बाय, तू पण यायचं नाही? पाया भरायला यायचं नाही? कशी पाया भरशील? अलशा, ए, कशी पाया भरशील? पाय कशी भरशील? हा, बाप्पाला पप्पी देस, पप्पी देस बाप्पाला. हा, पाय भर जा. अजून पाय भर जा. बघ कशी चालली. Hi guys.
येतो बोलावणा तुझ्या भेटीचा, येतो बोलावणा तुझ्या भेटीचा. फुलं वाहीन तुझे चरणाला, फुलं वाहीन तुझे चरणाला. सपनान आईली माय माझी.
हे बघा, आता मी चालून पाय भरायला. हे काय बोलत आहे का तुम्हाला?
बोला, आम्ही चाललो पाय बोला.
पाया भरायला. अच्छा, अच्छा. चला. हे बघा, मंदिर आलंय.
नवरातीला मोठा सण, उपास धरती सारे जण.
बैलदेवाचा. बैलदेवाचा.
नवरातीला मोठा सण, सारे जण.
बघा, तुम्हाला दाखवतोय कसं आहे ते. देव आहे.
ढोल ताशाच्या हो गजरात, देवाचं पूजन.
हे बघा आमची माणसं. चिल्लर पार्टी. ए, काय करता? पाय ना बरं.
कारले डोंगरा जाऊनी एक वीर चटीला लावतो, कारले डोंगरा जाऊनी एक वीर चटीला लावतो, वीर भैरीचं नाव घेऊनी कोली दर्यान झालं सोरतो. देव बसून घोड्यावरी साऱ्या गावाचं रक्षण करी. देव बसून घोड्यावरी साऱ्या गावाचं रक्षण करी.
गाईस, हे बघा, आता आमचे कुलदेव आलेले आहेत. हे बघितलं भरतात. बघा कसं पाय भरतात.
इकडे बघ, घंटी वाजव, इकडे बघ, घंटी वाजव.
आणि इकडे बघ.
हे बघा, आमचे कुलदेव आलेले आहेत. हे कुलदेव आहेत आमचे. पोरं झाली. हे इकडे बघा. हे बघ कशी नाचतात. आता बघा, हे मंदिर आलेलं आहे हिरदेवाचं. आता कसं मी दर्शन घेतून. हे बघा, व्हिडिओमध्ये नक्की बघा. हे बघा, कशी चिल्लर पलटी चालली. जाम दमवलंय. बघा, आलेलं आहे मंदिर. कसं आहे ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, नक्की बघा. हे बघा, आलेलं आहे. हे चालू सगळे चप्पल काढतो. हे बघा, हिरदेवचं आलेलं आहे मंदिर. आता यांची माणसं कशी पाया पडतात बघा. चिल्लर पार्टी. हे बघा, कसे कसे पाया पडतात. हे बघा, ते नारळ आहेत. परा बाया. कसं पाया पडतात. हे बघा, ते नारळ हार घालतात. आता आमचं हिरदेवचं दर्शन झालेलं आहे. आता बघा, आम्ही इथं चाललो. ए पोरं, काय बोलता?
Hi guys, hi guys, hi guys, hi guys, आम्ही आलो. Hi guys, आम्ही आलो. Hi guys.
हे बघा ते, हे बघा ते दंबवले मार्केट.
Hi guys, hi guys.
ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतोय कसं आहे ते मंदिर. ऊन पण जाम लागते. हे बघा, चिल्लर पार्टी आलेली आहे. शेती पिकलेली आहे. गावात पण जाम वाढलेलं आहे. चालून दर्शन. हाय हाय.
हाय हाय.
चला चला. जाम दमलो लावू. या बघा, ते दमलेले आहेत.
हाय गाईज, हाय गाईज, आम्ही आलो दमलो.
बोलू बोलू सांग, आमचे कुलदेव आलेले आहेत. ही बघा, ही बघा, ती दमलेली. मला यासाठी नाही की कली करायला. साई, साई, कोण तुला मारला? कोणी मारला? आ? आ? हे बघा, शिरवाला. गाईस, आता मंदिर आलेलं आहे आमचा कासवीचं मंदिर. हे बघा, चालून सगळे जाम जाम दंबवलेलं आहे यावी. आता आलेलं आहे थोडा मंदिर, थोडा चालायला लागल. हे बघा, असं धावते बघा. हे बघा कसे चालले.
हे बघा, आता मंदिर आलेलं आहे. हे बघा, चालले मंदिर आलेलं आहे बघा. सगळी चालली नाव टाकतात. हे मंदिर आलेलं आहे. साई, काय करतस? काय करतस? सोका नांगलेले आहेत. जाम दमलन. साई बघ, साई काय करतस? मंदिर आलेलं आहे, आम्ही दर्शन घेतो. हे बघा, पोरा पोरा कशी बसली. साई आहे? काय करता? दर्शन घेतलंस काय? हा?
आम्ही जेवताव.
जेवताव. हे बघा, पाणी पाणी पितान सगळे. चला घ्या, चला दर्शन घ्या, चला. ते आमचं काशीबाईचं मंदिर आलेलं आहे. हे बघा, हे आमचं काशीबाईचं मंदिर, कुलदेव आमच्या इथे. हे बघा, साई कसा पाया पडतं? सारखा पाया पड, सारखा पाया पड. पाया पाया पडतात. पाया पाया पडतात. चला, हे सांगते सर. हे बघा,
आम्ही दर्शन करतो.
चला, झालंय. तसंच राहा. हे बघा, आमचे कुलदेव आहेत. कुलदेव आमचे आहेत. हे आमची कासूबाई, हे आमची कासूबाई. तुला हा आलू जो मम्मीचा. बघा ढावरा कशी सगळी उरा उर. हे बघ, चिखल केलं ते कसं यानं पुसा सांगलंय बघ. पुस आहे, पुस, साफ पुस. बघा आमचे आलू बघ, हानीच्या पैसे पुसतंय. साफ पुस. दर्शन झालेलं आहे बघा. आता मी इकडे सगळे नाचतो पोरं पोरं. ए, नाचशील नाही?
हो, नाचू.
आता मग.